चिमूर तालुक्यातील शिरपूर येथून वऱ्हाडींना घेऊन जाणारा मिनी ट्रक उलटल्याने दहा जण जखमी झाल्याची घटना गुरुवारी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास गोंड मोहाळी फाट्याजवळ घडली. सात जखमींवर चिमूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर तिघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अक्षय भानारकर, सोनबा वगारे, लता नेवारे, प्रणय आडे, सलोनी लोहट, गीता लोहट, अशोक शेंद्रे, निहिल लोहट, मंगला नेवारे, कांता नेवारे अशी जखमींची नावे आहेत. शिरपूर येथील पुरुषोत्तम शेंद्रे यांच्या मुलाचा पळसगाव येथील सुधाकर वघारे यांच्या मुलीसोबत गुरुवारी विवाह सोहळा पार पडला. विवाहानंतर सर्व मंडळी पळसगाव येथून M H thirty four B Z एकोणवीस चौऱ्याऐंशी क्रमांकाच्या मिनी ट्रकने शिरपूरकडे निघाले. या मिनी ट्रकमध्ये नववधूच्या भेटवस्तूही भरल्या होत्या. भरधाव वेगाने निघालेल्या मिनी ट्रक गोंडमोहाळी फाटकाजवळील उतारावर आल्यानंतर चालकाने ब्रेक दाबला, त्यामुळे भरधाव मिनी ट्रक उलटला. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली व चिमूर उपजिल्हा रुग्णालयात भरती केले. यातील सोनबा वघारे, अक्षय भानारकर व लता नेवारे यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले. उर्वरित सात जणांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.